अर्पिता, तुझ्यासाठी एक स्पेशल उखाणा घेणार आहे आज मी, कळालं का?
काय हो?
ती पण माझ्या पद्धतीनं आणि मी स्वतः तयार केलाय बरं का.
बर बर, घ्या घ्या, बघू काय काय केलाय बघू तर. हं.
ऐक मग, घुंगरू पैंजणाचं अर्पिताच्या पायात वाजत.
बर.
घुंगरू पैंजणाचं अर्पिताच्या पायात वाजत.
पैंजणच नाही तर काय वाजणार आहे? हा हा.
तसं नाही ग.
बर बर, हा हा.
उखाणा आहे.
मुकानाचा घे हा.
आणि अर्पिताला बघून माझं काळीज अन मन, आणि अर्पिताला बघून माझं काळीज आणि मन नुसतं थया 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 नाचतंय. कळालं का?
बर बर, हा.
हा.
हा. मी घेऊ का एक?
घे की, छानसा घे बरं का पण. हा.
भागवत गेले होते केळीच्या रानात फिरायला.
केळीच्या रानात?
हा.
बर बर, छान.
भागवतराव गेलते केळीच्या रानात फिरायला.
हा.
मग मी आले म्हणाले, किती हुडकला, कशाला गेलता तिकडे मरायला?
हा.
अहो तुम्ही ते केळी बघायला गेलता, मग सांगायची काय पद्धत बिदत होती का नव्हती?
हं, हं, सांगून जाय तेवढं इसरलं.
म्हणजे मला डाऊट यायला काय लागतंय? मला वाटलं तुम्ही नेमकं पुरी बघायला गेला का केळी बघायला गेला, मला काय माहिती होणार आहे.